दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळे शहरातील विकास कामांची माहिती देण्यासाठी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते पारोळा रोडवरील शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या सत्तर फुटी रस्त्यांच्या कामातील सर्व अडथळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या बेचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून दूर झाला असल्याचा दावा केलाय. कृषी महाविद्यालयास रस्त्यासाठी जमीन देण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले असल्याची माहिती देखील माजी आमदार गोटे यांनी दिली आहे.
नवे मार्ग निर्माण झाले पाहिजे आणि सर्वांगीण विकास करायचा असेल तर देवपूर आणि धुळे याच्यामध्ये पाझरा नदी वाहते, या नदीमधून जास्तीत जास्त दळणवळणाच्या सुविधा निर्माण केल्या पाहिजे. म्हणूनच मी आता या मागच्या आमदारकीच्या काळात आणि यावेळेला आमदार नसताना दोन पुलाची निर्मिती केलेली आहे. तो पहिला जो झालेला आहे, सरकारने जे पैसे दिले होते आपल्याला पंच्याहत्तर कोटी अठरा लाख रुपये, त्यापैकी तर रस्त्याचं काम राहिलेलं आहे फक्त. आणि तो रस्ता जो आहे तो मार्केट, तो अंबिका स्वामी वगैरे आहे, भारत जिम काय, तिथून तो सरळ रस्ता निघाला आहे. आणि त्या हा जो पूल आहे प्रभात नगरच्या समोरचा पूल, त्या पुलावरनं लोकांना सहजपणे.
त्याचबरोबर धुळे शहराच्या वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तसेच रस्ता, पाणी, स्वच्छता, आरोग्य यांसारख्या समस्यांचे प्रमाण देखील वाढत असल्याने चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली असल्याचे देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी म्हटलंय. दरम्यान नवीन सत्तर फुटी रस्त्याच्या कामातील सर्व अडथळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या बेचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून दूर झाल्याचा दावा माजी आमदार गोटेंनी केल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.